शुभ दुपार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. हां, तर चला, आज काय बनवायचं आहे आपल्याला? पहिले तर मी तुम्हाला विचारणार, तुम्ही कसे आहेत? बरे आहेत का? बरेच असतील, बरेच राहा आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. हां, तर चला, आज रेसिपीमध्ये बनवणार आहे मी फ्लावरची भाजी, सुखा सुखा फ्लावर. तर त्याच्यासाठी पहिलं आपण काय करायचं माहिती आहे का? ह्याला आहे ना चांगलं कट करून घ्यायचं. कट केल्यावर मस्त खळाखळा धुवून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये, थांबा तुम्हाला दाखवते. हां, आणि आहे ना उकळत्या पाण्यामध्ये मीठ टाकून, हो का, मीठ टाकून आणि मस्त एकदा उकळून घ्यायचं ह्याला. म्हणजे का माहिती आहे का, फ्लावरमध्ये आहे ना किडे असतात जास्त. असू नाही तर नसू, पण जे आपलं काम आहे ते करायचं. मस्त उकळत्या पाण्यात एकदा वाफलून घ्यायचे त्याला फ्लावरला. तर चला आता ठेवते मी. तर चला, श्री गणेशा केलेला आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये एकदा काढून घ्यायचं. हे आहे माझी छोटीशी टिप्स. तर चला, हे व्हायला लागलंय हा फ्लावर, तवर आपण मस्तपैकी पीठ मळून घेऊ. असं. तर चला, असं मस्तपैकी पीठ आपलं मळून घेतलेलं आहे मी. आणि आत्ता आत्ता सांगते की हे बघा, हे पण असं एकदा पाण्यामध्ये जरूर उकळत्या पाण्यातून काढा फ्लावर. हा, तर चला आता मी बंद करते हो, बंद. आता मी ह्यातलं हे काढते अजून एकदा मस्तपैकी आणि मग आता आपल्याला बनवायची फ्लावर सुखा. तर चला, हे बघा, अशी मस्त कढई मोकळी केलेली आहे बरं का. हां, आणि फ्लावर असा चाळणीमध्ये असा फ्लावर सगळं ते पाणी काढलं त्याचं, मस्त खळाखळा का चाळणीमध्ये घेतलेला आहे. आणि आता आपल्याला बनवायचा आहे सुक्का फ्लावर. त्याच्यासाठी एक टमाटर घेतलं आहे, हिरवी मिरची, लसण आणि कांदा. तर आता हे एवढं आता आहे बघा. आता मी मस्तपैकी बनवते मस्त सुका फ्लावर. तर त्याच्यासाठी आता तेल टाकून घेते मी कढईमध्ये. चला, असं तेल टाकलेलं आहे मोहरीचं. मोहरीचं तेल आहे. तर चला, हे बघा, असं मस्त तेल गरम झालेलं आहे. हां, आणि आता मी टाकून घेते हिरवी मिरची, लसण आणि कांदा. लसण दिसत नाही बरं का बरं? हे का, हे का, हाय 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 लसण सुद्धा हाय हाय लसण. हां, हाय का, आता मस्त टाकून घेतलेला आहे हिरवी मिरची, लसण, कांदा. असा झाला हिरवी मिरची, कांदा, लसण. आता टाकून घेते मी टमाटर.
संगच टाकणार आहे मी हळदी, लाल तिखट आणि नमक. पहिले टाकलं होतं आपण, तर थोडंच झालं. सुकं फ्लावर बनवायचं आहे ना. तर हे बघा, असा मस्त मसाला तयार केलेला आहे. आणि आता मी टाकून घेते फ्लावर. हे बघा, अशी शिजवलेली फ्लावर टाकून घेते. आणि अजून एक आपली पण तरक्की झालेली आहे बरं का. हा, तर तरक्की कसली? अहो, नॉनस्टिकच्या कढईवर आली हो, सिल्वरच्या कढईवर ना. हा, पहिले आपल्याकडं सिल्वरची कढई होती, आता मस्त नॉनस्टिक कढई झालेली आहे. तर झाली का नाही तरक्की? हा, तर चला, अशी फ्लावरची भाजी बनवायची. बस, आता फक्त ह्याला काय करायचं, चांगलं हलवून घेते मी एकदा आणि झाकून ठेवते. तर चला, ह्या बघा, अशी मस्तपैकी छानपैकी मी आहे ना हलवून घेतलेली, ह्याला मस्त चम्मच मारलेला आहे. हां, आणि अशी फ्रेश फ्रेश सुक्का फ्लावर लगेच होतं आहे बघा 10 मिनटातच. आता मी कमी आचवर आणि झाकून ठेवणार आहे. तर ह्या ज्या फ्रेश फ्रेश का म्हणते माहिती आहे का, हे फ्लावर झालं, ह्या अशा भाज्या असतात ना, त्याला आपण जरा अजून जास्त काळजीने धुवून हे, कारण आपल्याला वाटतं किडे बिडे असतात ना, त्याच्यामुळं खळाखळा अजून जास्त धुतो आणि फ्रेश करतो मस्त हे ना, त्याच्यामुळं. तर चला, आता झाकून ठेवते एका साईडला आणि एका साईडला रोट्या. तर चला, हे बघा, अशा मस्त रोट्या पण बनवलेल्या आहेत आणि मस्त सुका फ्लावर बनवलेला आहे. हां, तर आता आजचा दुपारचा तर झालेला आहे स्वयंपाक. संध्याकाळी बघू आता काय बनवायचं आहे ना, ते मला वाटतंय हिथंच दिसेल तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये. जर ह्या व्हिडिओमध्ये नाही दिसलं तर मग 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 तर शॉर्टमध्येच दिसणार आहे. हा, आपण जे शॉर्ट व्हिडिओ बनवू ना, त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला संध्याकाळी जेवणामध्ये काय काय होतं असं. तर आत्ता तर झाल्यात, आत्तापुरतं तर स्वयंपाक मस्त अगदी गरमागरम झालेला आहे. वातावरण थंड थंड आणि स्वयंपाक गरमागरम. कसं वाटलं? छान वाटलं ना? तर चला, आता ह्या ह्या अशा मस्त टोपलं भर रोटी अगदी बनवलेल्या आहेत बघा. बनवल्यात ना? मग मी नाही पटापटा उरकत असते कामं. आणि शिवाय हे पीठ असं ठेवलेलं आहे हे बघा, कारण 4 वाजता परत परत बनवावं लागते मला, रिशूसाठी जायचं आहे ना त्याला ड्युटीला, त्याच्यामुळं. तर आता भाजी आपली काय म्हणते, अयो गरम आहे, थांबा कशाने तरी पकडावं लागेल मला, कशाने तरी पकडत्या कारण गरम आहे. Wow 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 wow. तर अशा मस्त 10-12 रोट्या बनवल्या, तर आपली भाजी अगदी एक नंबर. हा सुखा सुखा फ्लावर असा तुम्ही पण बनवून बघा, अगदी एक नंबर. बघा काय कमी बघा, बघा किती छान वाटतोय. वाव, नाही मस्त झालाय, छान झालाय. नाही बघा कसा वाटतोय सुका फ्लावर, वरण भातासंग तोंडी लावायला एकच नंबर. वरण भातासंग अगदी मस्त, चपाती संग सुद्धा छान लागणार. तर चला आता अशा प्रकारे आपला बंदच करते. हा झालेला आहे फ्लावरची भाजी. कशी वाटली? एकच नंबर. ऋषी म्हणतो एकच नंबर. कारण ते झोपलेलं नाही अजून. तर हे बघा अशी फ्लावरची भाजी मस्त बनवून बघा आणि खाऊन बघा काय टेस्ट, वाव. आणि अशा टोपलंभर रोट्या आणि असा रिशू हाय कर दे.
हाय, एकच नंबर खुशबू येते.
तर मग त्याच गोष्टीवर ताट आण तुला, चल थाळी करते तुझी तयार.
तो पण खा की.
मी आत्ताच नाही, मला लय काम आहे, व्हिडिओ बनवायचे अजून, जरा नाचायचे व्हिडिओ बनवू दे. अरे लय दिवस आणि मग
पहिलं जेवायचं पेट पूजा फिर काम दूजा.
होय असं आहे का?
हा.
म्हणतोय पहिलं पेट पूजा आणि मग काम दूजा मम्मी. तर चला अशी भाजी मस्त झालेली आहे. तर आता मी त्याचं ताट करते. आणि हा त्याचं ताट नाही, तुम्ही पण या जेवायला. मग तसं कसं? हा
जेव्हा जेवणार तेव्हाच तर एनर्जी येणार आहे.
आलं बघा ताट आलं.
जेवायचं पोटात काहीतरी जाणार तेव्हाच तर एनर्जी येणार आहे की सर.
एनर्जी तर काय करायचं बाबा,
अजून छानपणे डान्स करणार आहे मग.
<laughs> म्हणतोय जेव्हा पोटात काहीतरी पडेल तेव्हा एनर्जी येईल मम्मी, एनर्जी आल्यावर अजून छान डान्स होईल, असं त्याचं म्हणणं आहे रिशूचं. तर चला आता मस्तपैकी मी काय करणार आहे माहिती आहे का, तूप लावणार आहे आता रोट्यांना. हे बघा तूप लावते आणि त्याचं जेवण थाळी तयार करते.
तेरी भी रखी है
काय माझी नको, मी आत्ताच नाही जेवणार आहे.
थाळी इसके ऊपर है.
अच्छा ठीक आहे. तर चला असं ताट तयार केलेलं आहे मी रिशूचं. कसं वाटलं? छान वाटलं ना? हे बघा मस्त गरमागरम तूप लावून रोट्या, फ्लावरची गरमागरम अगदी भाजी.
आणि दही. तर ह्याच ताट आपल्या रिशूचं असं आहे. आणि बघा बरं का. तर फ्लावरची अशी सुकी भाजी पण बनवून बघा, छान लागते. काय न टाकता, काहीच नाही, फक्त कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर. हे मेरा नुस्खा आहे, म्हणजे हे माझं आहे. हां, जास्त माझ्या भाज्यांमध्ये तुम्हाला हेच दिसतं, हिरवी मिरची, लसण, कांदा, टमाटर. पण भाज्या छातीत जळजळ नाही, पळपळ नाही, काही नाही. कारण मग शेंगदाणे नसतात, खोबरं नसते ना, त्याने जळजळ होत नाही छातीमध्ये. आणि ही अशी साधी आणि सिंपल भाजी कशी वाटली? छान वाटली ना? हा का, हा का, इकडं बघा.
एकच नंबर आहे.
हाय तर कर दे.
हाय, या जेवायला सगळेजण.
कसे आहेत तुम्ही यूट्यूब?
कसे आहेत तुम्ही यूट्यूब फॅमिली?
तर आता रिशूचं असं मस्त जेवण चाललेलं आहे.
एक नंबर आहे.
आणि तुम्ही म्हणत असाल ही चादर चेंज का करत नाही, तर हे चादर चेंज नाही करायचं कारण तुम्हाला सांगू का? सांगत नाही. हा.
चेंज आहे, दोन चादर एक सारखी.
चेंज केलेली आहे, दोन चादर एकसारख्या आहेत. तुम्हाला दाखवते हा. कशी झाली?
एक नंबर.
छान झाली म्हणतोय. थांब, त्यांना चादर दाखवते मी, बेडशीट. तर भाजी कशी झाली आहे?
एक नंबर.
एक नंबर झाली. छान झाली आहे ना? अगदी झणझणीत.
एक नंबर.
<laughs> तर ह्या का, हा ह्या चादरचं सांगायचं आहे. तर ह्या चादर दोन एकसारख्या आहेत बरं का. ह्या रिशू रोहनला आहे ना, आता जी मी नवीन कढई काढलेली आहे ना रेड कलरची नॉनस्टिकची, त्या पण दोन आहेत. त्या पण ह्यांना मिळाल्यात कंपनीमध्ये दिवाळीचे गिफ्ट म्हणून. आणि ही चादरसुद्धा त्यांना मिळालेली आहे गिफ्ट म्हणून. तर एक तर ही आहे आणि दुसरी ह्या बघा ही आहे. हे बघा, ह्या अशा, ह्या का एक ही आणि एक ही. तर आहेत ना दोन्ही एकसारख्या बघा, आहे का? तर हे असं असतं. नाही तर तुम्ही म्हणसाल ना की बाबा एकच चादर दिसती बेडवर, एकच बेडशीट दिसतीये. तर ह्या दोन आहेत. असं असं आहे बघा. तर चला आता बाय करू का?
बाय.
बाय. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कशी वाटली आजची सुखा फ्लावर त्याची ते पण सांगा.
एक नंबर.
रिशूने तर एक नंबर दिलेला आहे, आता तुम्ही बघू किती नंबर देताय. बाय, घ्या सगळ्यांनी काळजी.
10 on 10.
10 o 10. तर बाहेरचं वातावरण मस्त ऊन पडलेलं आहे आणि आपलं काम सगळं आवरलेलं आहे. मस्तपैकी स्वयंपाक पण झालेला आहे. आणि आता राहिली गोष्ट कशाची, तर जरा मला व्हिडिओ बनवायचे आज, बघू. तर घ्या सगळ्यांनी काळजी हां.